Kolhapur जिल्ह्याला ऐतिहासिक महत्त्व आहे. राजर्षी शाहू महाराजांच्या कर्तृत्वामुळं Kolhapur जगप्रसिद्ध आहे. या जिल्ह्यात पर्यटन हब निर्माण करून रोजगाराच्या संधी निर्माण होतील, तसंच निवासी फुटबॉल अॅकॅडमी सुरू करण्यासाठी प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही Kolhapur उत्तर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांनी दिली. शुक्रवार पेठ, उत्तरेश्वर पेठ परिसरात निघालेल्या प्रचारफेरीमध्ये ते बोलत होते.
Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांनी कोपरा सभा, पदयात्रा आणि जाहीर सभा यांचा धडाका लावलाय. उत्तरेश्वर आणि शुक्रवार पेठेत नुकतीच क्षीरसागर यांची प्रचारफेरी झाली. त्याला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. ठिकठिकाणी महिलांनी औक्षण करून महायुतीला मतदान करण्याचं आश्वासन दिलं. या प्रचारफेरीत भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव, माजी नगरसेवक सत्यजित कदम, किशोर घाटगे, माजी नगरसेवक प्रकाश गवंडी, संभाजी बसुगडे, सुरेश सुतार यांच्यासह नागरिकांची लक्षणीय उपस्थिती होती. करवीर निवासिनी अंबाबाई मंदिर, जुना राजवाडा, नवीन राजवाडा, रंकाळा, पंचगंगा, पाण्याचा खजिना, साठमारी टेंबलाई मंदिर, राजर्षी शाहू महाराज जन्मस्थळ आणि समाधी स्मारक यांच्यासह अनेक प्रेक्षणीय स्थळं आहेत. तर panhala, विशाळगडासह अनेक ऐतिहासिक किल्ले आणि वास्तू आहेत. Kolhapur जिल्ह्याला पर्यटनाची मोठी क्षमता असून त्याचा विचार करून कोल्हापूरला पर्यटनाचं प्रमुख केंद्र बनवू, त्यातून अनेक व्यापार उद्योगात वृद्धी होईल असा विश्वास राजेश क्षीरसागर यांनी व्यक्त केला. तसंच कोल्हापुरात निवासी फुटबॉल अॅकॅडमी सुरू करण्यासाठी प्रयत्नशील असेन असं क्षीरसागर म्हणाले. राज्य सरकारनं जिल्ह्यातील पूर नियंत्रणासाठी तीन हजार दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. रस्त्यांसाठी शंभर कोटी रुपये मंजूर असून त्यांची कामही सुरू आहेत असंही क्षीरसागर यांनी सांगितलं. यावेळी धनाजी आमते, विश्वास आयरेकर, पिंटू शिराळे, दीपक काटकर, रामदास काटकर, अरुण पाटील घरपणकर, सतीश पाटील, महेश नलवडे, विराज चिखलीकर, सनी अतिग्रे, अशोक राबाडे, राहुल केर्लेकर, शिवराज घरपणकर, अरुण सावंत, शुभम माळी, जयराज ओतारी यांच्यासह भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि आरपीआयचे कार्यकर्ते उपस्थित होते.